निधी किती आणला, कसा खर्च झाला, कोणी केला, कोणी आणला यापेक्षा जनता खरोखरच समाधानी नाही याकडे लक्ष देऊन विरोधक हा तिकीट मिळू नये म्हणून परमेश्वराकडे साकडं घालत असतो एखाद्या विरोधकाला. पण माझं आई अंबाबाई चरणी प्रार्थना, राजेश क्षीरसागर यांना तिकीट मिळावं. पैशाचा अमाप वापर करून कमानी लावल्या म्हणून कोण आमदार होऊ शकत नाही, मग कमान लावणाराच आमदार झाला असता पाहिजे.
नमस्कार, NavaRashtraच्या मी आमदार या विशेष कार्यक्रमात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. या मी आमदार या कार्यक्रमात आज आपण कोल्हापूर उत्तर मतदारसंघातून इच्छुक असणारे शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते आणि हा मतदारसंघ शिवसेनेलाच मिळावा यासाठी अंबाबाईला साकडं घालणारे रविकिरण इंगवले यांच्याशी संवाद साधणार आहोत. साहेब, आपलं NavaRashtraमध्ये स्वागत आहे. आपण या मतदारसंघातून इच्छुक आहात, काय सांगाल, पहिली प्रतिक्रिया कशा?
कोल्हापूर उत्तर मतदारसंघ हा गेली कित्येक वर्ष शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून राहिलेला आणि अशा ठिकाणी शिवसेनेचाच उमेदवार हवा ह्यासाठी शिवसैनिकांची अगदी मनापासून मनोकामना सन्मान्य पक्षप्रमुख साहेबांच्याकडे सुरू आहे. भविष्यामध्ये काय होईल माहिती नाही, राजकीय वाटाघाटी सुरू आहेत, महाविकास आघाडीच्या माध्यमातून काय घडेल हेही माहिती नाही, पण हा बालेकिल्ला आमचा आहे असाच राहावा, कारण शिवसेनेने केलेली ही तटबंदी म्हणलं तरी चुकीचं ठरणार नाही.
राजकारणात आपला कसा प्रवेश झाला, घरची पार्श्वभूमी कशी होती?
माझ्या वडिलांनी विधानसभा लोकसभा लढवली होती. सुरेश साळोखेंच्या विरोधात त्यांचा पराभव झाला शिवसेनेच्या विरोधात. त्या काळापासून आम्ही एकनिष्ठपणे राबत आलो आत्तापर्यंत राजकारणात. त्यांनी देखील शेतकरी कामगार पक्षात एकनिष्ठता दाखवली, मी दाखवतोय. तर त्यांचा राजकीय वारसा किंवा राजकारणातला जर विषय आपण एकंदरीत घेतला तरी वडिलोपार्जित ही राजकीय घराणं आमचं आहे आणि सुशिक्षित कोल्हापूरवासियांच्या मनातील कोणत्याही अडीअडचणीला धावून येणारं खानदान अशी एक आमची प्रसिद्धी आणि प्रचिती आहे.
खरं तर आपण या उत्तर मतदारसंघातून इच्छुक आहात, या का नेमकं तुम्ही इच्छुक आहात? तुम्हाला इच्छुक किंवा मी आमदार होण्याची काय वाटलं?
एकंदरीत कोल्हापूर शहराच्या समस्या पाहता किती निधी आणला यापेक्षा निधी किती खर्च झाला आणि तो चांगल्या कामासाठी खर्च झाला का, त्याचा प्रोपगंडा नारळ फोडून करण्यापेक्षा कोल्हापूर शहरवासीय ह्या कामात समाधानी आहेत का, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. कित्येक प्रलंबित प्रश्न आहेत, म्हणजे प्रश्न मी भरपूर सांगू शकतो पण त्यात का आपण तुम्हालाही वेळ नाही, पण प्रलंबित प्रश्न, प्रलंबित समस्या, जनतेच्या प्रलंबित अपेक्षा या सर्वांची जर सांगड घातली तर कोल्हापूर शहर उत्तर मतदारसंघाचा विकास कधी होणार?
निधी किती आणला, कसा खर्च झाला, कोणी केला, कोणी आणला यापेक्षा जनता खरोखरच समाधानी नाही याकडे लक्ष देऊन एक मी माझी इच्छा व्यक्त केली, जर मला माझ्यासारख्या सर्वसामान्य परिवारातील एका व्यक्तीला जर तिकीट मिळालं, संधी मिळाली तर अवश्य अगदी खात्रीपूर्वक सांगतो की कोल्हापूरवासियांना समाधानानं, म्हणजे माझं नाव त्यांनी समाधानानं घेतलं पाहिजे, इथंपर्यंत मी काम करून दाखवेन.
खरं तर या मतदारसंघात आता महाविकास आघाडीच्या काँग्रेसच्या जयश्री जाधव या आता विद्यमान आमदार आहेत. त्याच्यापूर्वी शिवसेनेचे आता शिंदे गटाचे असणारे राजेश क्षीरसागर यांनी देखील यामध्ये आमदारकी या मतदारसंघातून लढवली होती आणि विजयी झाले होते. आता तुम्ही इच्छुक आहात, या दोन टर्मचा तुम्हाला कसा आहे?
जयश्रीताई जाधव यांच्या माध्यमातून त्या महिला असल्यामुळं जास्ती काय हालचाल करू शकल्या नाही, म्हणजे राजकीय तो त्यांचा कमीपणा नाही. एखादी स्त्री किती झगडणार हा मूळ प्रश्न आहे. आणि दुसरा विषय राजेश क्षीरसागर यांचा, त्यांच्या माध्यमातून त्यांनी काय केलं हे तुम्ही तुमच्या बाईटमध्ये विचारा. जर माझी एक विनंती, तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून ते एका व्यासपीठावर माझ्यावर बोलायला येत असतील तर मी प्रचंड प्रश्नांचा संच आणतो आणि त्या प्रत्येक प्रश्नाचे ते उत्तर मला देऊ देत किंवा ते मला प्रश्न विचारतात, मी त्यांच्या प्रश्नाचे उत्तर देतो. पण हा उत्तर मतदारसंघ हा शिवसेनेचाच बालेकिल्ला असल्यामुळे राजेश क्षीरसागर हे शिवसेनेच्या जीवावर निवडून आले, ते स्वतःच्या जीवावर नाही, स्वबळावर नाही. आणि माझी तरी ईश्वरचरणी प्रार्थना आहे त्यांना तिकीट मिळावं, प्रार्थना आहे देवाकडे की यांना तिकीट मिळावं. विरोधक हा तिकीट मिळू नये म्हणून परमेश्वराकडे साकडं घालत असतो एखाद्या विरोधकाला. पण माझं आई अंबाबाई चरणी प्रार्थना, राजेश क्षीरसागर यांना तिकीट मिळावं आणि आमच्या पक्षाचं मला मिळावं. दूध का दूध पाणी का पाणी जनता करून दाखवेल. यांच्या सर्व ॲक्टिव्हिटीजला जनता त्रस्त आहे, पूर्ण त्रस्त आहे. त्यांना कसं असते, एक भास असतोय की मी कोणतर आहे. पैशाचा अमाप वापर करून कमानी लावल्या म्हणून कोण आमदार होऊ शकत नाही. मग कमान लावणाराच आमदार झाला असता पहिला, किंवा जे पोस्टर छापायच्या मशिनरी ज्यांच्याकडे तेच आमदार म्हणून फिरले असते. तसं नसते कधी. चंद्रकांत जाधव ही 15 दिवसात विनर झाले, मोजून 15 दिवसात, विदिन 15 डेज. आत्ताही सेम परिस्थिती आहे. कोल्हापूरवासियांना जर नको असेल कोण एखादं व्यक्तिमत्व तर त्यांनी 30% जनतेनं अगोदरच ठरवलेलं असते की ह्यांना पाडायचं, काय वाटेल देऊ दे, ह्यांना पाडायचं. तशी आज राजेश क्षीरसागर यांची परिस्थिती झालेली आहे. जनतेनं 30% जनतेनं ठरवले की राजेश क्षीरसागर सोडून कोण पण पण ह्यांना पाडायचं, ह्यांना गाडायचं. त्यात शिवसेनेचे कट्टर शिवसैनिकांचं मतदान, त्यात 20 वर्षाचा माझा असलेला राजकीय अनुभव, 20 वर्षामध्ये मी महानगरपालिकेच्या माध्यमातून केलेले कामं, या 7 वर्षात शहर प्रमुख या नात्यानं मी जनतेसमोर आलेला एक नवीन चेहरा. आणि अगदी प्रामाणिकपणे सांगतो की जनतेला मी आश्वासित करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून की कामातून उपेक्षित कोणच राहणार नाही. माझ्यासारखा जर विधानसभा सदस्य झाला तर कोल्हापूर वासियांच्या दारात मी जाणार. माझ्या दारात येण्यापेक्षा मी तुमच्याकडे येतो, काय काम आहे सांगा मला, आणि त्या कामांची पूर्तता करण्याचा प्रयत्न करणार. भले 100% नाही यशस्वी झालो तर 60-70% जनता समाधान कशी राहील, मग तो कोणत्या पक्षाचा हा विचार करणार नाही, जनतेला समाधान व्हावं अशा पद्धतीचं मी चांगल्या पद्धतीचं काम करून दाखवेन.
खरं तर मध्यंतरीच्या काळात काही वर्षापूर्वी आपल्यावर अनेक संकट आली, त्या संकटात तुम्ही मात करत आता इथपर्यंत आलात. आता आमदारकीचे तरी इच्छुक आहेत. या सगळ्यांचा थोडक्यात प्रवास कसा होता आणि या सगळ्या प्रवासात तुमचा एक विशेष नेता किंवा तुम्ही कोणाला आयडॉल समजता?
माझ्या स्वतःच्या मानसिकतेवर माझे वडील आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे मी विचार घेऊन पुढे येतोय. राहिला विषय सारखं सारखं आपलं जुनं फ्लॅशबॅकमध्ये जाण्यात काय पॉईंट नाही, पूर्ण जनतेला माहिती आहे वस्तुस्थिती. पण सध्याच्या परिस्थितीमध्ये संघर्ष करत करत मी इथंपर्यंत आलो आणि इथून पुढे जनतेसाठी संघर्ष करणार. माझ्यासारख्या एका व्यक्तीला, शिवसैनिकाला जर संधी मिळाली तर जनतेपर्यंत मी <coughs> कसा पोचेन, जनतेचं <coughs> काम कसं होईल, जनतेला माझ्याकडून काय अपेक्षा आहेत, या सर्वांचं भान राखून मी काम करेन.
खरं तर पाणी थोडं पिणार का? खरं तर मध्यंतरी तुम्ही एक नाराजी व्यक्त केली स्थानिक शिवसेना ठाकरे गटाच्या काही नेत्यांच्यावर. त्यानंतर तुम्ही अंबाबाईला हा शिवसेना पक्ष म्हणजे उमेदवारी तर तुम्ही इच्छुक आहातच, मात्र हा पक्षाला उत्तर मतदारसंघ मिळावा यासाठी तुम्ही अंबाबाईला साकडं घातलं, याला शहरातून मोठा प्रतिसाद मिळाला पाहायला मिळाला. कसं होतं?
काय झालं, वस्तुस्थिती अशी आहे, आमच्या पक्षाला जमेत धरायला कोण तयार नव्हतं आणि यांची ताकद आहे का, ही लढू शकतात का, ही बाहेर पडू शकतात का, आणि त्या संदर्भात मी जरा अभ्यास सखोल केला आणि मला एक लक्षात आलं की आम्ही कोणतरी आहोत, आमचा पक्ष आहे आणि आम्ही आहोत म्हणून तुम्ही आहात हे जाणवून देण्याची आत्ता वेळ आलेली आहे. त्यामुळे कमीत कमी 1000भर महिला आणि एक 2-4 हजार शिवसैनिक अगदी तमाम ताकदीनं आम्ही बाहेर काढण्यात यशस्वी झालो. शिवसेनेमध्ये अगदी खरं सांगतो, नाराजी असेल नसेल मला माहिती नाही, इच्छुक कोण असतील नसतील, पण सर्वांनाच माझी विनंती आहे शिवसैनिकांना व कोल्हापूरवासियाच्या जे स्वर्गीय बाळासाहेबजी ठाकरे, सन्मान्य उद्धव साहेब यांच्यावर प्रेम करतात त्या सगळ्यांना, उमेदवार कोणी असो, पहिला पक्षाचा कॅन्डिडेट महत्त्वाचा, कॅन्डिडेटचा आडनाव महत्त्वाचा नाही, आणि आपण त्यांना निवडून आणण्यासाठी सगळ्यांनी ताकदीनं बाहेर पडावं. सन्मान्य उद्धव साहेब ज्यांना उमेदवारी देतील त्याच्यासाठी.
खरं तर त्या रॅलीनंतर मोठ्या प्रतिसाद मिळाला पाहायला मिळालं, त्यानंतर वरिष्ठ नेत्यांनी काही संपर्क झाला आपला काय?
हो, रॅली झाल्यानंतर कोल्हापूरवासियांचा हा उदंड प्रतिसाद पाहिल्यानंतर, इतक्या प्रचंड संख्येनं महिला आणि शिवसैनिक बाहेर पडल्यानंतर अगदी गौरवास्पद सांगतो की वरिष्ठ लेवलला देखील अतिशय चांगलं वाटलं की शिवसेनेची खरी ताकद दाखवणारा कोल्हापूर शहरात नवीन नेतृत्व किंवा नवीन एक कार्यकर्ता, नवीन एक शिवसैनिक तयार झाला. या अभिमानास्पद गोष्ट आहे. वर मला तशा पद्धतीची पाठीवर थाप देखील बसली. प्रत्येक गोष्ट त्यांनी बोलूनच दाखवावं असं काय नसतं. कोणत्याही पक्षाला उमलतं नेतृत्व हवंच असतं. तसं आमच्या पक्षामध्ये नेतृत्वापेक्षा शिवसैनिक ही व्याख्या फार महत्त्वाची आणि त्यानुसार त्यांनी मला अगदी पाठीवर चांगल्या पद्धतीचे थाप मारली. पण इथून पुढच्या कालावधीमध्ये ज्या काही घडामोडी घडतील, मी नेहमी सांगत आलो आणि आत्ताही सांगतो की जे काय पक्षश्रेष्ठी आणि पक्ष ठरवतील तेच घडणार कोल्हापूर शहरात. पण माझी विनंती राहील तुमच्या माध्यमातून की ही जागा सोडू नका, कारण हा आमचा अधिकार आहे, हा आमचा मूलभूत पवित्र आहे. आणि शिवसेनेनं जर इतर पक्षांना मोठं केलं असेल तर शिवसेनेला डावलून जर कोण प्रयत्न करत असतील, अगदी करवीर आहे, दक्षिण आहे, कोल्हापूर उत्तर आहे, या तिन्ही टापूमध्ये, तिन्ही मतदारसंघामध्ये शिवसेनेची प्रचंड ताकद आहे, प्रचंड. मागच्या वर्षी जर PN साहेबांचं लीड बघितलं आणि ह्या वर्षी जर बघितलं तर फरक पडणार. शाहू महाराजांच्या वेळी पण असंच झालं आणि आत्ताही असं होणार. शिवसेना आहे म्हणून सन्माननीय आमदार ऋतुराज पाटील यांना फक्त आता 6,000 लीडवर समाधानपर्यंत आले. मी वाईट हेतून बोलत नाही, ही वस्तुस्थिती मांडतोय. आणि वस्तुस्थिती मांडताना का कच कायदा समोरच्याला काय वाटेल यापेक्षा ही परिस्थिती आत्ता आहे. जर शिवसेनेला कोण डिवचायला जाईल किंवा शिवसेनेला गृहीत धरून काम करायला चालू करत असतील किंवा ह्यांचं अस्तित्व आता काय राहिले असं जर कोणाच्या डोक्यात असेल तर त्यांनी ते डोक्यातून खूळ काढून टाकावं. सन्मान्य बाळासाहेब ठाकरेंचे विचार आणि सन्मान्य पक्षप्रमुखांच्यावर प्रेम करणारे प्रत्येक मतदारसंघात 30, 35, 40, 30, 35, 40 हजार वोटर्स आहेत आणि ही वोट बँक कधी न फुटणारे हे या आमच्या म्हणजे घटक पक्षामध्ये काम करणाऱ्या सगळ्या नेत्यांनी समजावून घ्यावं असंच माझं मत आहे.
खरं तर उत्तर मतदारसंघात तुमचं काय धोरण किंवा असं काय एक स्ट्रक्चर काय तुमच्या डोक्यात आहे विधानसभेच्या माध्यमातून?
मला जर संधी मिळाली तर प्रचंड काम करून दाखवेन. मला पैशाची भूक फार कमी आहे, मला कामाची भूक आहे, मला प्रामाणिक राहायची भूक आहे, मला मित्रत्वाची भूक आहे, मला श्रेष्ठत्व सिद्ध करायची भूक नाही. माझ्या मागं किती कॅनवाय आहे किंवा मला मी गाडीतनं उतरल्यानंतर नारळ फोडल्यानंतर माझ्या हातात नॅपकिन द्यायला गर्दी किती, मला आत नेताना बाजूला सरका बाजूला सरका म्हणून ही गर्दी किती, ह्यात मला अजिबात इंटरेस्ट नाही. पब्लिकलाही ते आवडत नाही. हा निव्वळ ढोंगीपणा पब्लिक जाणून आहे. मी अजूनही तसंच सर्वसामान्य म्हणून वावरतो आणि भविष्यात ईश्वरी कृपेनं मोठा झालो तरी असंच वावरणार, कारण ढोंग करण्यापेक्षा जनतेनं आल्यानंतर आपल्याला रिस्पेक्ट दिला पाहिजे. अरे रवी इंगोले आला, एक चांगलं काम करायला लागलाय. जनतेला असं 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 करत बाजूला काढण्यापेक्षा ह्यातून मोठं झालेलं मला मानसिक समाधान आणि मानसिक स्वास्थ्य मिळणार. माझं पूर्ण लक्ष त्याकडे असणार. कोल्हापूर शहरातील जे प्रलंबित प्रश्न आहेत ते कशा पद्धतीनं सोडवता येतील, माझ्या परिवाराचा आणि माझा विकास करणाऱ्यातला मी नाही, कोल्हापूर शहराला समाधानी कसा ठेवता येईल याकडे 100% खात्रीनं सांगतो मी लक्ष देणार. आणि जर संधी मिळाली तर ह्या संधीनं एक आयडॉलिक पर्सन म्हणून मी पुन्हा एकदा शिवसेना जिवंत राहील की जर प्रचार प्रसार विकास कशाला म्हणायचा असेल तर ह्या maharashtra राज्यातील तमाम जनतेनं सांगितलं पाहिजे की कोल्हापूर शहरात जावा, कसा विकास आहे बघा.
धन्यवाद. तर आपण हे होते रविकिरण इंगवले यांनी जर पक्षाने संधी दिली तर जनतेनं आपल्या दारात येण्यापेक्षा मी जनतेच्या दारात जाईल आणि जनतेच्या समस्या सोडवेल आणि कोल्हापूर उत्तर संघ मतदारसंघात शिवसेनेची ताकद तर वाढवणारच, त्याचबरोबर एक आयडॉल मतदारसंघ करून दाखवणार असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केलेला आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, कोल्हापूर.